नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. संपादिका सौ अनिता तट पाटील बोडकेसह प्रतिनिधी उमेश हर्षवाल यांचा रिपोर्ट. पहा पुढील बातम्या. मीरा भाईंदरचे आमदार माननीय श्री नरेंद्र मेहताजी सोसायटीच्या जागेचे नाव सात छेद बारावर यावे आणि मीरा भाईंदरचा डिम कन्व्हेन्स होऊन ग्रामपंचायत काळातील डेव्हलप झालेले असून मीरा भाईंदर शहराचा झपाट्याने विकास व्हावा म्हणून मा आमदार प्रयत्नशील आहेत. त्यांनी भाईंदर पूर्व येथे रस्तो बारा छेद पंधरा फुटाचे असून आणि शासनाची कमीत कमी पाच हजार हजार स्क्वेअर मीटरची अट रद्द करावी म्हणून माननीय मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सोबत वैयक्तिक चर्चा करून व्यथा मांडली. आमदार झाल्यापासून मीरा भाईंदर स्मार्ट सिटी व्हावे यासाठी अथांग प्रयत्न करीत आहेत. मागील काळात सिमेंट रस्ते, पाणी योजना, स्वच्छ मीरा भाईंदर शहराचा विकासाचा वसा आमदार नरेंद्र मेहता यांनी घेतला आहे. आत्ताच राष्ट्रपतींचे हस्ते मीरा भाईंदर महानगरपालिकेला मिळाला हा गौरवाचा विषय आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तहसील कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सर्व जनतेतून त्यांचे कौतुक केले जात आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.